भाऊ, Tata Nexon ही गाडी लोक डोळे बंद करून घेतात, पण एक गोष्ट सांगतो, ही गाडी दहा पैकी आठ लोकांसाठी परफेक्ट आहे आणि दोन लोकांसाठी नाही. तू त्या आठ मध्ये आहेस की दोन मध्ये आहेस ते आज या व्हिडिओमध्ये क्लिअर होणार आहे. माझं नाव आहे महेश आणि तुम्ही बघताय D D I S Marathi. आज आपण nexon बोलणार आहोत. फक्त फायदे नाही, सगळं सत्य. आणि शेवटी मी सांगेन nexon तुमच्यासाठी आहे की नाही. मी एक गोष्ट ऑब्झर्व केली, जेव्हा कोणी नवीन गाडी घ्यायला जातो ना, पहिला प्रश्न हाच असतो, भाऊ कोणती गाडी घ्यावी, क्रेटा घ्यावी, ब्रेझा घ्यावी, सोनेट घ्यावी की nexon घ्यावी? पण शोरूममध्ये गेल्यावर सत्तर टक्के लोक शेवटी म्हणतात, आता nexon फायनल, आता प्रश्नच नाही काही. पहिलं कारण असं आहे, जे कारण कळल्यावर लोक म्हणतात मला बाकी काही नको, फक्त Nexonच पाहिजे. ते कारण म्हणजे सेफ्टी. आजकाल लोक मायलेजपेक्षा आधी विचारतात गाडी मजबूत आहे का? कारण भाऊ, एकदा ॲक्सिडेंट झाला ना तर ई एम आय चालू असते, पण माणूस परत येत नाही. Nexonचं सेफ्टी कॉन्फिडन्स लोकांना आवडतो, म्हणूनच फॅमिली असलेले लोक Nexonला प्रायोरिटी देतात. स्पीड सर्व गाड्या घेतात, पण सेफ्टी सगळ्या गाड्या देत नाही, हे तर तुम्हाला चांगलंच माहीत असेल. दुसरं कारण म्हणजे मजबूत बिल्ड. आपल्या इंजिनमध्ये रोड म्हणजे सरप्राईज बॉक्स. आपल्या इंडियामध्ये खड्डा, कधी ब्रेकर, कधी पाणी.
The long run, and I don't think
Nexon मध्ये बसल्यावर जो फील येतो ना, तो खूप हेवी आहे आणि strong आहे.
Updates that the new Nexon gets, it's uh, something that
मी सुद्धा nexon चालवून बघितलेली आहे आणि हाच फील लोकांना आवडतो. तिसरं कारण म्हणजे लुक्स. Nexonची बॉडी शेप ही छोटी एस यू व्ही असून सुद्धा चांगल्या मोठ्या एस यू व्ही सारखीच वाईब देते. आणि खरं सांगू का, लोक गाडी गरजेसाठी घेतात, पण शो ऑफसाठी पण घेतात, ते पण तेवढंच खरं आहे. आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला गाडी सर्वात जास्त काय पाहिजे, सनरूफ, टचस्क्रीन, मायलेज किंवा सेफ्टी. Nexonमध्ये फीचर्स भरपूर आहेत आणि लोकांना वाटते इतक्या पैशात एवढं सगळं मिळतंय म्हणजे nexon हे एक व्हॅल्यू फॉर मनी पॅकेजच आहे. आणि पाचवं कारण म्हणजे ग्राउंड क्लिअरन्स. सेडन घेतली की टेन्शन, घासेल का, काही तुटेल का. Nexonमध्ये तो टेन्शन कमी होतो आणि सस्पेन्शनचा कम्फर्टेबल असल्यामुळे सिटीमध्ये सुद्धा तुम्ही डेली ड्राईव्ह करू शकता. आता हे माझं पर्सनल ऑब्झर्वेशन आहे. nexon चालवायला खूप कॉन्फिडन्स येतो, उंच बसायला मिळतं, व्हिजिबिलिटी देखील चांगली आहे. ह्यामुळे नवीन ड्रायव्हरला सुद्धा गाडी चालवायला फील चांगला येतो आणि सोपं वाटतं. आता इथेच एक ट्विस्ट आहे, nexon आवडते पण काही लोकांना ती नकोशी पण वाटते. पहिला तोटा, काही लोकांना रिअर सीट थोडा कॉम्पॅक्ट वाटतो. आणि दुसरा तोटा म्हणजे मायलेज. आता तुम्ही कसं चालवता त्याच्यावर माय गाडीचं मायलेज डिपेंड आहे. आणि तिसरं म्हणजे सर्व्हिस एक्सपिरियन्स. आता हा सर्व्हिस एक्सपिरियन्स मी पूर्ण टाटाच्या शोरूमचा खराब आहे असं म्हणू शकत नाही, कारण की तो सर्व्हिस सेंटरवर डिपेंड असतो. पण ज्यादातर थोडासा एक्सपिरियन्स डल आहे, हे आता टाटाने देखील मान्य करून त्यामध्ये सुधारणा केलीच पाहिजे.
आणि चौथा म्हणजे gear box drive feel person pre personal preference काही लोकांचा वेगळा असू शकतो, पण मला एवढा काही प्रॉब्लेम जाणवलेला नाही Nexonमध्ये. आणि आणखीन एक तोटा म्हणजे टाटाच्या गाड्यांमध्ये गंज येतो किंवा रिलायबल नाही आहे. आता तो थोडासा प्रश्न कंस नाही, टाटाने भरपूर इलेक्ट्रॉनिक्स या गाडीमध्ये दिलेले आहेत, पण त्यांची सर्व्हिस व्यवस्थित होत नाही आणि काही इलेक्ट्रॉनिक ग्लिच आला किंवा सॉफ्टवेअर ग्लिच आला तर तो लवकर सॉल्व्ह देखील होत नाही. हा देखील खूप मोठा तोटा आहे. आणि तू या आठमध्ये आहेस की दोनमध्ये, म्हणजे तुझ्यासाठी nexon बनलेली आहे की नाही तो प्रश्न आला. आता सुरुवातीला मी म्हणालो होतो ना, आठ लोकांसाठी परफेक्ट आहे आणि दोन लोकांसाठी नाही. जर तुमच्याकडे तुमची प्रायोरिटी सेफ्टी असेल, तुम्हाला फॅमिलीसाठी गाडी पाहिजे, तुम्हाला एस यू व्ही सारखा मोठा लुक पण पाहिजे, जास्त ग्राउंड क्लिअरन्स पण पाहिजे, तुम्हाला सिटी आणि हायवेवरती दोन्ही दोन्हीकडे चालायला गाडी चांगली पाहिजे, तर तुम्ही शंभर टक्के nexon घेऊ शकता. आणि तुम्हाला जर nexon आवडत नसेल किंवा घ्यायची नसेल तर हे तोटे तुमच्यासाठी. तुम्हाला रिअर सीटमध्ये स्पेस कमी मिळणार आहे. त्यानंतर तुमचं फक्त मायलेजच प्रायोरिटी आहे तर तुम्ही nexon घेऊ नका. किंवा तुम्हाला अल्ट्रा स्मूथ ड्राईव्ह पाहिजे तर तुम्ही nexon घेऊ नका. आणि तुम्हाला स्मूथ फील पाहिजे सर्व्हिसमध्ये आणि तुम्हाला डोक्याला झंझट नको आहे काय आपल्या गाडीसोबत प्रॉब्लेम येईन वगैरे, तर तुम्ही nexon घेऊ नका. तुम्ही मारुती सुझुकीची गाडी बिंदास घेऊ शकता. जर तुम्हाला हवं असेल तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये Nexon versus Brezza versus Sonet यावर क्लिअर विनर सांगणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, D D I S मराठीला शंभर टक्के सबस्क्राईब करा. मराठीमधून आपण तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करतो, खूप मेहनत चालू आहे. तर तुम्हाला फक्त एक बटन क्लिक करायचं आहे, तेवढं लाल बटन एकदा फक्त प्लीज क्लिक करा आणि त्यानंतर तुम्ही आपल्या चॅनलच्या फॅमिलीसोबत जोडू शकता. आणि हो, कमेंटमध्ये लिहा तुम्ही nexon घ्याल का आणि घ्याल तर कशासाठी घ्याल आणि कोणत्या फीचर्समुळे घेताय किंवा सेफ्टीमुळे घेताय ते पण कमेंटमध्ये शंभर टक्के सांगा. मला पण मदत होते तुम्ही कमेंट केल्याने.